मिथुन रास हा सप्ताह आपल्या राशीला प्रत्येक बाबींमध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही तर मग काम करण्याची पद्धत तुम्ही जरा बदलून बघण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे. किंवा कामामध्ये जरासे बदल करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, बघा काय तुम्हाला परिणाम मिळतील ते. यश मिळत नाही म्हणून ते काम तुम्ही अजिबातच बंद करू नका, वेगवेगळे प्रयोग करून बघा. ह्या सप्ताहात आपले मन अगदी प्रसन्न राहणार आहे, त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये भर पडेल आणि कोणतेही कार्य करताना ते पूर्ण तुम्ही मन लावून कराल. एखादे महत्त्वाचे कार्य करत आहात तर ते पूर्ण करताना सर्व सरकारी नियमांचा वापर करूनच ते कार्य तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. उशीर लागला तरी चालेल, परंतु नियमांच्या आधारानेच ते काम पूर्ण करा, कारण पुढे जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जा जाण्याची गरज पडणार नाही. एखाद्या कंपनीमध्ये किंवा स्कीममध्ये पैसे गुंतवलेले असाल तर त्यातून भरपूर धनलाभ होण्याची शक्यता आहे आणि त्यातूनच आपले काही आर्थिक अडचणी असतील तर त्यावरही या लाभामुळे मात होईल आणि आपली आर्थिक बाबीतले सर्व प्रश्न सुटतील. आपल्या कुटुंबियांसोबत आपल्याला वेळ घालवायला मिळेल, त्यांच्याशी संवाद साधाल आणि त्यामधून भरपूर प्रश्नांची उलगडे होतील आणि त्या प्रश्नांवर तुम्ही उत्तरेही सापडण्याचा किंवा मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल आणि तुमच्या कुटुंबियांच्या सोबतचे तुमचे जे बॉन्ड आहेत ते अजून जास्त प्रकारे घट्ट होईल. घरचे सगळे मंडळी मिळून तुम्ही कुठेतरी फिरायलाही जाण्याची शक्यता आहे किंवा असं म्हणा ना की एखादी तुम्ही छोटीशी फॅमिली ट्रिपही काढाल, त्यामुळे सगळ्यांना घरामध्ये सगळ्यांना मज्जा येईल, आनंद मिळेल, घरातील एकोपा वाढेल आणि कुठेतरी बाहेर गेल्यामुळे घरातील प्रत्येक मंडळींना एक ताजेतवाने झाल्यासारखे फील होईल, एक नवीन एनर्जी तुमच्यामध्ये संचारल्यासारखी तुम्हाला वाटेल. तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. घरी अचानकपणे पाहुणे येतील, त्यामुळे घरामध्ये गर्दी वाढेल, थोडंसं कामामध्ये ताण पडेल, हरकत नाही, पण आनंदही तुम्हाला तेवढाच तेवढाच मिळणार आहे. जर सगळ्यांनी मिळून मिसळून जर काम केले तर कोणावरच ताण पडणार नाही. अचानक काही घटना घडतील आणि त्यातून तुम्हाला न नवीन काहीतरी अनुभवायला पण मिळेल, शिकायला मिळेल आणि याचा तुमच्या जीवनामध्ये किंवा तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला फायदाच होईल. आपल्या परिवारात भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे आणि त्याचे शुभ संकेत तुम्हाला आत्ताच मिळू शकतील. त्यातून तुम्हाला लाभच मिळेल आणि आनंद दुपटीने तिपटीने वाढेल. जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपला पार्टनर तुम्हाला काहीतरी एखादं सरप्राईज गिफ्ट म्हणा किंवा एक आश्चर्याचा काहीतरी एक आश्चर्याचा धक्का देण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याच्यासाठी आधीपासूनच तयार राहा. मग तो आश्चर्याचा धक्का कसाही असू शकतो, चांगलाही असू शकतो किंवा वाईटही असू शकतो, पण तुम्ही त्यासाठी तयार राहा. विवाह इच्छुकांसाठी उत्तम परिणाम देणारा हा सप्ताह आहे.
तुम्ही विवाहाच्या बाबतीत किंवा विवाहाच्या बोलणीसाठी तुम्ही एक पाऊल पुढे जाल आणि एक तुम्हाला सकारात्मकच परिणाम मिळण्याची पण शक्यता आहे. व्यावसायिक वर्गाला हा काळ खूप प्रगतीचा असा जाणार आहे. आपल्या व्यवसायामध्ये अजूनच भर म्हणून आपण त्याच्याशी संलग्न म्हणा किंवा आपल्या व्यवसायाशी सोबतच एक छोटासा व्यवसायही तुम्ही सुरू कराल, एक जोड व्यवसाय असं म्हणतात ना, तो तुम्ही सुरू करण्याची शक्यता आहे आणि त्यामधून तुम्ही तुमच्या व्यवसायाला दुपटीने आर्थिक लाभ मिळ मिळवण्याची प्रयत्न कराल आणि तुमची आर्थिक प्रगती ही जोराने सुरू होईल. तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही तुमचा जो सध्याचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाचा त्याच व्यवसायामध्ये तुम्ही विस्तार करण्याचाही प्रयत्न कराल किंवा विस्तार करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुमच्या लाभामध्ये पण आपोआपच लाभ वाढच होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि तुमची कामगिरी मेहनत पाहून तुमचे वरिष्ठ अधिकारी मंडळी तुमच्यावर खूप खुश असतील आणि तुमच्या पगारातही वाढ होण्याची शक्यता आहे. तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या. तरुणांना नवीन संध्या प्राप्त होतील, त्यांच्या त्याचा त्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्या डोक्यामध्ये जर काही नवीन कल्पना असतील तर त्यांना प्रत्यक्षात उतरवण्याची हीच ती संधी आहे. त्या संधीचं तुम्ही सोनं करा. बघा, यश हे तुमचेच आहे. महिला वर्गाला हा काळ थोडा प्रतिकूल जाण्याची शक्यता आहे. थोड्या शारीरिक कुरबुरी तुमचं तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. एखाद्या गोष्टीची सतत चिंता करत असता तर आता त्याचाच दुष्परिणाम तुम्हाला तुमच्या शरीरावर दिसून येणार आहे. तरी थोडंसं जपून कोणतेही कार्य करा आणि आपल्या तब्येतीची प्रथम तुम्ही काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला हा काळ थोडा चिंताजनक जाणार आहे, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही विघ्ने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपली एकाग्रताही भंग पावेल आणि ध्येयावरून आपले मार्ग भटकण्याची शक्यता आहे. तरी आपल्याला जर असं नको असेल तर आपली एकाग्रता वाढवा. इकडे तिकडे जास्त लक्ष देऊ नका, भटकू देऊ नका. फक्त आपल्या ध्येयावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, म्हणजे तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला एक महत्त्वाचा सल्ला आहे. कोणतेही कार्य करा, परंतु प्रथम तुम्ही तुमच्या आरोग्याला प्राधान्य देत चला. कोणतेही नवीन काहीतरी जर तुम्हाला शिकायचे असेल तर नक्कीच शिका, त्यातून तुम्ही आनंदच घ्या, परंतु आरोग्याची प्रथम काळजी घ्या. त्यातून तुमच्या मनाचा उत्साह द्विगुणित होईल आणि मन प्रसन्नही राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्या राशीला तो प्रत्येक कार्यामध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.